नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रश्न भक्तांचे उत्तर स्वामींचे या मालिकेच्या भाग 3मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या भाग 3मध्ये आपण काही प्रेक्षकांच्या मनात निर्माण होणारे प्रश्नही घेतलेले आहेत आणि त्या संदर्भात स्वामींचे तत्त्वज्ञान समजून घेणार आहोत. तर चला ऐकूया भक्तांची श्रद्धा आणि स्वामींचे मार्गदर्शन याचा प्रेमळ संवाद.
स्वामी, तुम्ही आमच्यासाठी खूप काही करता. आम्ही भक्त म्हणून तुमच्यासाठी काय करू शकतो?
लेकरांनो, तुमचे प्रेम, श्रद्धा आणि नम्रता पुरेशी आहे. माझे स्मरण करत राहा आणि नेहमी चांगुलपणाच्या वाटेवर चालत राहा. तुमचे सद्वर्तनच माझ्यासाठी सर्वोच्च अर्पण आहे. तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर त्याला कृतीत उतरवा. तुम्ही रोज तुमचे कर्तव्य इमानदारीने पार पाडा. आईवडिलांची सेवा करा, समाजासाठी काहीतरी करा, कोणालाही त्रास न देता प्रेमाने वागा. हीच तुमची माझ्यासाठीची सेवा. माझे नाव घेतले, मन शुद्ध ठेवले तर मी सदैव तुमच्याजवळ आहे. तुमची प्रामाणिकता मला अधिक प्रिय आहे, नवस नव्हे.
स्वामी, मला फार राग येतो. रागावर नियंत्रण राहत नाही. मी काय करू?
राग हा अग्नीसारखा आहे. तो आधी तुलाच जाळतो. तो क्षणभराचा असतो, पण त्याचे परिणाम खोलवर जातात. राग येण्याआधी क्षणभर शांत राहा. श्वासांवर लक्ष केंद्रित कर. राग येणे स्वाभाविक आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणे हेच खरे शौर्य आहे. जेव्हा राग येतो तेव्हा तो तुझे मन गढूळ करतो. निर्णय चुकतात. त्या क्षणी शांत बस, काही क्षण मौन धर आणि श्वास घे. मनात श्री स्वामी समर्थ म्हण. ते अग्निशमनासारखे काम करते. ज्याचे मन शांत आहे त्याला राग जिंकू शकत नाही.
स्वामी, माझे नशीबच खराब आहे असे वाटते. कितीही प्रयत्न केले तरी काहीच होत नाही. मी कंटाळले. आता काय करू?
बाळा, नशीब कधीही कायमचे अडथळा ठरत नाही. पूर्वजन्मीची आत्ताची कर्म आपली वाट थोडी कठीण करतात, पण तू प्रयत्न थांबवू नकोस. प्रत्येक दिवस नवा आशीर्वाद घेऊन येतो. निराश होणं स्वाभाविक आहे, पण तिथेच थांबणं चुकीचे आहे.
शांत मनानं नामस्मरण करत राहा. कष्ट कर, कर्म चांगली ठेव. आज जे कठीण वाटते तेच उद्या तुला मोठे बळ देईल. मन घट्ट ठेव. मी तुला पाहतोय, मी पाठीशी आहे.
स्वामी, जेव्हा एखादे जवळचेच नाते दुखावते, फसवणूक होते, तेव्हा मन सांभाळणं कठीण जाते. विश्वासच उरत नाही. काय करावे?
बाळा, नाते दुखावल्यावर मन तुटते, पण त्याच वेळी आपली खरी ताकद उलगडते. अशा व्यक्तीपासून अंतर ठेवणं हे आत्मसन्मानाचं लक्षण आहे, द्वेषाचे नाही. कधी कधी माफ करणे म्हणजे विसरणे नाही, तर स्वतःला शांत आणि सावध ठेवणे असते. नाते टिकवायचे की नाही हे ठरवताना मनाऐवजी विवेक वापरा. फसवणूक झाली म्हणून सगळ्यांवरचा विश्वास तोडू नका. शिकून सावध व्हा. मनाचा राग, वेदना, अश्रू हे सर्व नामस्मरणात विलीन करा. कधीकधी दुःख आपल्याला देवाजवळ आणण्यासाठीच येते. आणि लक्षात ठेवा, परमेश्वराकडे न्यायासाठी उशीर असतो, पण अंधार नसतो.
स्वामी, मी नामस्मरण, ग्रंथवाचन आणि सेवा करण्याचा प्रयत्न करते, पण मन सारखे भटकते. मन एकाग्र आणि स्थिर ठेवण्यासाठी मी काय करावे?
मन एकाग्र न होण्यामागे केवळ तुझी चूक नाही. आजूबाजूचा आवाज, काळजी, कुटुंबाचे भार आणि शरीराचा थकवा हे सगळे मनाला अस्थिर करतात. पण म्हणून हरवायचे नाही. थोडा वेळ निवडून दररोज नामस्मरण, ग्रंथवाचन किंवा सेवा करत राहा. सेवा करताना फक्त शरीर तिथे असून उपयोग नाही. आपण काय करत आहोत, कुणासाठी करत आहोत याचे भान ठेवायला हवे. मन भटकत असेल तरी त्याला परत परत त्याच स्मरणात आण. जबाबदारीनं, नम्रतेनं आणि संपूर्ण समर्पणानं केले की ती साधना फळ देतेच.
स्वामी, आजकाल तुमच्या नावाने भोंदूबाबा आणि अंधश्रद्धा पसरवली जाते आहे. आम्ही हे ओळखावे कसे आणि यापासून स्वतःचे आणि इतरांचंही रक्षण कसे करावे?
बाळा, माझ्या नावाने जर कोणी अंधश्रद्धा पसरवत असेल तर ते माझे खोटे रूप तयार करत आहेत. जिथे मी नसतो तिथे माझे नाव वापरले जाते, हे दुःखद आहे. जे अंधार पसरवतात त्यांना प्रकाश दाखवणे हेच माझे उत्तर आहे.
सत्याला कधीच गोडबोलांची किंवा चमत्कारी जाहिरातींची गरज लागत नाही. जो खरा भक्त आहे तो नेहमी शांत असतो. त्याच्या कर्मातून ओळख पटते. अंधश्रद्धा टाळायची असेल तर विवेक जागा ठेवा आणि प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारा. तुमचे मन, तुमचा अंतरात्मा हेच तुमचे सर्वोत्तम गुरु आहेत. माझे नाव वापरून कोणी दिशाभूल करत असेल तर त्या विरोधात प्रेमाने पण ठाम उभे राहा. कोणताही चमत्कार जर विवेक सोडायला लावत असेल तर तो मोह आहे, अध्यात्म नव्हे. अकल से खुदा पहचान.
स्वामी, मी नेहमी प्रामाणिकपणे चांगले वागते, पण तरीही वाईट वागणारेच नेहमी सुखात असतात असे दिसते. मग माझ्या चांगल्या वागण्याचा उपयोग काय?
बाळा, वाईट वागणाऱ्यांना मिळालेले सुख हे केवळ मृगजळासारखे असते. त्या सुखामागे दुःखाची सावली आधीच लागलेली असते. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा नियती त्यांचा संपूर्ण हिशोब घेते. तुझे चांगले वागणे ही तुझी ताकद आहे. त्यातून तुझा आत्मा निर्मळ राहतो, तुझे मन शांत राहते. मी तुझ्या एक एक कृतीचा हिशोब ठेवतो. परमेश्वराचे न्यायालय उशिरा का होईना पण नेहमी योग्य न्याय करते. कोणत्याही कर्मापासून कोणीही सुटू शकत नाही. म्हणून आपण आपल्या कृतींची जबाबदारी घ्यायला हवी. दुसऱ्याचे वागणे बघून तू तुझा मार्ग सोडू नकोस. आपण चांगले करत राहिलो तर त्याचे फळ अखंड आणि शुद्ध असते.
प्रश्न भक्तांचे उत्तर स्वामींचे या मालिकेतील भाग 3 इथेच थांबतो. पण इथेच ही मालिका थांबत नाही, कारण अजूनही अनेक प्रश्न अपूर्ण आहेत. लवकरच या मालिकेचा भाग 4ही सादर करेन. भाग 1 आणि भाग 2 पाहण्यास विसरू नका. स्वामी आणि भक्तांमधील हा प्रश्नोत्तरांचा प्रेमळ संवाद तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.